मित्रांनो नमस्कार. Sulabhbharti Marathi इयत्ता ५वी या पाठ्यपुस्तकातील जी हत्तीचे चातुर्य ही जी चित्रकथा आहे, या चित्रकथेवर आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं, त्याचबरोबर अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं, या उत्तरांचं स्पष्टीकरण करणारा हा व्हिडिओ घेऊन आपण आलेलो आहोत. सुरुवातीला पाहूया पाठ्यपुस्तकातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं. तर बघा, सुरुवातीला पहा, ऐका आणि वाचा. या ठिकाणी दोन मुलं चित्रामध्ये आपल्याला दिसत आहेत आणि त्या ठिकाणी एक समोर फुटबॉल खेळत आहे. यावरून आपल्या लक्षात येते की ती मुलं मैदानावरती फुटबॉल खेळत आहेत. फुटबॉलचं एक चित्र दिलेलं आहे. त्या ठिकाणी दोन ससे दिसत आहेत. एक या ठिकाणी खड्डा दिसत आहे, एक लाकडी फळी आहे आणि एक हत्तीचं चित्र आहे. तर यावर आधारित बघा या ठिकाणी वाक्य की मुले मैदानात फुटबॉल खेळत आहेत, मला फुटबॉल खेळायला आवडतो. म्हणजे वरती दिलेले जे चित्र आणि त्यांची जी नावं आहेत त्यांच्यापासून या ठिकाणी वाक्य बनवलेली आहेत. ससे बसले आहेत, पावसात रस्त्यावरील खड्ड्यात पाणी भरले आहे, आईने फळीवर डब्बा ठेवला, हत्ती नदीवर आंघोळ करत होता. आता पुढं बघा, पुढचा जो प्रश्न आहे पाहायचं आणि सांगायचं आहे, चित्राचं बारकाईने निरीक्षण करायचं आहे. व या ठिकाणी एक तुम्हाला मैदानाचं चित्र दिसतंय. त्या मैदानावरती ही दोन मुलं है ना, त्यांच्यासमोर एक फुटबॉल दिसत आहे. एक मुलगी त्या ठिकाणी मैदानावर धावत आहे, खेळते आणि मैदानाच्याच कडेला बाजूला या ठिकाणी तीन ससे दिसत आहेत. पुढच्या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय ती दोन मुलं आणि ती मुलगी है ना, सायंकाळची वेळ झाल्यानंतर ते आपल्या घरी जात आहेत आणि मुलांचं फुटबॉल खेळलेलं याचं निरीक्षण या सस्यांनी केलं. फुटबॉल त्या ठिकाणी मैदानावर होता आणि ते ससे येऊन फुटबॉल खेळतानाचं चित्र हे तुम्हाला दिसतंय. पुढच्या चित्रामध्ये बघा की सस्यां फुटबॉल खेळत असताना त्यांचा फुटबॉल खेळता खेळता खड्ड्यामध्ये पडलेला आहे आणि त्यांना तो फुटबॉल खड्ड्यामधून काढता येत नाहीये, नाही ना, ते काढण्याचा खूप प्रयत्न करतायत. मग ससे त्या ठिकाणी एक मैदानावरती लाकडी फळी पडलेली आहे, ती लाकडी फळी घेऊन येत आहेत आणि त्या फळीने खड्ड्यामध्ये पडलेला फुटबॉल काढण्याचा प्रयत्न करतायत. आणि पाचव्या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की त्या ठिकाणी एक हत्ती आलेला आहे. त्यानं आपल्याला या सोंडेमध्ये पाणी भरून आणलेलं आहे आणि ते पाणी त्यानं त्या खड्ड्यामध्ये सोडलेलं आहे. बघा, तीन ससे बाजूला त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. तर मग या ठिकाणी बघा, पुढचं जे सहावं चित्र आहे, हे चित्र या ठिकाणी तुम्हाला नेमकं पुढं काय घडलेलं असेल या चित्रकथेमध्ये त्याचं चित्र तुम्हाला त्या ठिकाणी रेखाटायचं म्हणजे काढायचं आहे. बघा, उत्तरादाखल बघा सहावं जे चित्र आहे ते अशा प्रकारे असू शकतं की बघा या ठिकाणी सोंडेतून हत्तीने त्या ठिकाणी पाणी ओतलेले खड्ड्यामध्ये फुटबॉल वरती आलेला आहे आणि पुन्हा ससे आनंदाने त्या ठिकाणी फुटबॉल बरोबर खेळू लागलेली आहेत. बघा, याचंच वर्णन, या चित्राचं वर्णन. एकदा एका मैदानात काही मुले फुटबॉल खेळत होती. या मुलांचा हा खेळ तीन ससे पाहत होते. या मुलांचं खेळून झाल्यावर त्या तीन सशांनी फुटबॉल खेळण्यास प्रारंभ केला. प्रारंभ म्हणजे सुरुवात केली. खेळता खेळता अचानक त्यांचा फुटबॉल एका खड्ड्यात, मोठ्या खड्ड्यात पडला किंवा गेला. मग ससे विचारात पडले की आता हा फुटबॉल कसा काढावा बरं. त्यांनी एक युक्ती लढवली आणि एक फळी आणली. ती फळी खड्ड्यात घातली, पण तो बॉल काही वर आला नाही. मग एक हत्ती हे सगळं पाहत होता. सशांच्या धडपडीची त्याला गंमत वाटली, त्याला दया आली, कीव आली. त्यानं सोंडेत पाणी भरून ते पाणी खड्ड्यात सोडलं. मग त्याचबरोबर काय झालं, फुटबॉल वर आला. मग हत्तीने आपल्या सोंडेनं फुटबॉल काढला आणि ससे आनंदाने पुन्हा खेळू लागले. आणि हत्तीच्या या चातुर्यामुळे त्यांना फुटबॉल परत मिळाला. तर या कथेचं तात्पर्य काय की समय सूचकता है ना, सेन्स ऑफ प्रेझेन्स जर दाखवली तर अडचणीतून सुद्धा मार्ग निघतो. पुढं बघा, सुरुवातीला दिलेल्या चित्रातील नावं सांगायची आहेत. प्रत्येक चित्रात काय काय दिसतंय त्याचं आपल्याला नावं सांगायची आहेत. चित्र पहा आणि कोणकोणते सांगा, हा तिसरा प्रश्न आहे. मग आता की खड्ड्यातील फुटबॉल काढण्यासाठी प्रयत्न करणारे कोण होते, तर ते ससे होते आणि सशांना मदत करणारा हा हत्ती होता. मग शेवटी गोष्टीत काय झालं अशी कल्पना करून आपल्याला त्याचं वर्णन करायचं आहे आणि रिकाम्या चौकटीमध्ये ते चित्र काढायचं आहे. ते आपण वरती पाहिलेलंच आहे ना, त्याचं चित्रही मी तुम्हाला दाखवलं.
तर अशा प्रकारे बघा पुढचा प्रश्न आहे. जसे हे मराठी वर्णमालेमधील जे शब्द आहेत घ, ठ, थ, प या अक्षरांपासून चित्र तयार केली आहेत. त्यांचं निरीक्षण करा आणि यासारख्या इतर अक्षरांपासून तुम्हालाही वेगळी चित्रे काढता येतील याची कल्पना करा आणि चित्र काढा. तर ही अशा प्रकारे बघा चित्र काही दिलेली आहेत, है ना. घ त्याच्यामध्ये आतमध्ये चित्र काढलेलं आहे, ठ, थ है ना आणि प. तर अशा प्रकारचे चित्र काढण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. पुढे बघा शब्द ओळखा आणि का त्याच्यावरती या दिलेल्या चौकोनामध्ये लिहा. जसं बघा ब गळा वेगळा है ना, मांजर, गाजर, इथे उत्तर दिलेली आहेत ते शब्द तुम्हाला लिहिण्यासाठी. मगर, तगर किंवा नगर पण होतो शब्द, पण इथं न दिलेला नाहीये, इथं त दिले म्हणून तगर ना. कडक, भडक, सामान, कमान, वाटाणा, फुटाणा, आकाश, प्रकाश, फाटके, तुटके. तर हे झाले मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न. आता याच चित्रकथेवर आधारित काही अतिरिक्त म्हणजेच additional important questions and answers. एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे की चित्रात किती ससे दिसत आहेत? तर है ना, तुम्ही पाहिलेलं आहे, चित्राचं निरीक्षण केले तर किती ससे? 3 ससे, बरोबर. दुसरा प्रश्न आहे, चित्रात मुले कोणता खेळ खेळत आहेत? तर चित्रातील मुले हा फुटबॉल खेळत आहेत. एका वाक्यातल्या प्रश्नांची उत्तरं लिहिताना अशा प्रकारे पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, मुले फुटबॉल खेळताना त्यांच्याकडे कोण पाहत आहे? चित्राचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे की मुले फुटबॉल खेळताना त्यांच्याकडे ससे पाहत आहेत. खेळत असताना फुटबॉल कुठे गेला? कुठे गेला? खड्ड्यात गेला. उत्तर पूर्ण वाक्यात लिहायचं. ससे फुटबॉल कशा प्रकारे बाहेर काढत आहेत? ससे फळीने फुटबॉल बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रश्न पुढचा, फुटबॉल बाहेर काढण्यासाठी शेवटी कोणी प्रयत्न केला? तर फुटबॉल बाहेर काढण्यासाठी शेवटी हत्तीने प्रयत्न केला. हत्तीने खड्ड्यात पाणी कशातून टाकले? तर बघा, हत्तीने आपल्या सोंडेतून त्या पाणी खड्ड्यामध्ये टाकले. पुढचा प्रश्न आहे, खड्ड्यात पाणी टाकल्याने काय झालं? तर खड्ड्यात पाणी टाकल्यामुळं फुटबॉल वरती आला.
सशांना केव्हा आनंद झाला? उत्तर, फुटबॉल खड्ड्यातून वर आल्याने सशांना आनंद झाला. आणि शेवटचा 10वा प्रश्न, शक्तीपेक्षा काय श्रेष्ठ असते? तर शक्तीपेक्षा युक्ती है ना, म्हणजे शक्कल, आयडिया ही श्रेष्ठ असते, महान असते. पुढं दिलेलं चित्र पाहायचं आहे, चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर प्रश्न बघा. मुलांचा खेळ पाहून फुटबॉल खेळणारे कोण होते? ससे. सोंडेने खड्ड्यात पाणी सोडणारा हत्ती. तर आता पुढे एक मित्रांनो तुम्हाला अशीच एक चित्रकथा दिलेली आहे आणि त्या चित्रकथेवरून चित्राचं बारकाईने निरीक्षण करायचं आहे आणि तुम्हाला त्या चित्राच्या मदतीनं एक अशाच प्रकारची कथा म्हणजेच गोष्ट तयार करायची आहे. बघा, पहिल्या चित्राचं निरीक्षण केलं तर एक झाड दिसतंय आणि त्या एका झाडाच्या फांदीवरती एक पक्षी दिसतोय, म्हणजे कबूतर आहे. झाडाला लागूनच एक नदी वाहते, नदीच्या किनाऱ्यावरती हे झाड आहे. आणि दुसऱ्या चित्राचं जर निरीक्षण केलं तर बघा, या ठिकाणी जर बारकाईने बघितलं तर एक पान दिसतंय आणि त्या पानावर बसलेली मुंगी आहे आणि हे पाणी आहे. मग इथं काय झालं असेल ते आपण विचार करून त्याचं मदतीने गोष्ट लिहायची आहे. पुढचं चित्र बघा, एक या ठिकाणी एक व्यक्ती, एक माणूस दिसतोय. समोर तुम्हाला आहे ना बाजूला नदी आहे, समोर एक झाड आहे आणि त्या झाडावर तो पक्षी म्हणजे ते कबूतर आहे. त्या शिकाऱ्यानं आपल्या बाणाच्या साह्यानं बरोबर त्या कबुतरावरती असा हा नेम धरलेला आहे. बाजूलाच तुम्हाला एक त्या ठिकाणी मुंगी दिसते. आणि आपण चौथ्या चित्राकडे जर गेलं है ना, मुंगीनं त्या शिकाऱ्याच्या पायाला चावा घेतलेला आहे. शिकाऱ्याचा बाण त्याचा धरलेला जो नेम आहे तो चुकलेला आहे आणि कबूतर त्या ठिकाणाहून उडालेला आहे. तर अशी ही कथा नक्कीच तुम्ही ऐकलेली असेल. तर बघा, हीच कथा मुद्द्यांमध्ये दिलेली आहे है ना. मुंगी डॅश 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 कबूतर मैत्री डॅश डॅश एक दिवस मुंगी पाण्यात डॅश डॅश कबुतराने पान टाकणे, मुंगीचे पानावर चढणे डॅश डॅश प्राण वाचणे डॅश डॅश जाणीव एके दिवशी जंगलात शिकारी डॅश डॅश कबुतराच्या शिकारीचा नेम डॅश डॅश मुंगीचा शिकाऱ्याच्या पायाला चावा डॅश डॅश त्याचा नेम चुकणे डॅश डॅश आणि कबुतराचे प्राण वाचणे. तर मग आता यावरून तुम्हाला है ना बऱ्यापैकी ही कथा, ही गोष्ट लक्षात आली असेल. तर अशा प्रकारे ही कथा या ठिकाणी बघा लिहिलेली आहे. नीट बारकाईने लक्ष द्या. एकदा एका जंगलात मुंगी कबुतराची मैत्री झाली. मग हे जे वरती मुद्दे दिलेले आहेत, मुंगी, कबूतर, मैत्री, यावरून तुम्हाला अशी वाक्य तयार करायची आहेत आणि कथा रंगतदार बनवायची आहे. मैत्री झाली. मुंगी पाणी पित असताना पाय घसरून पडली. कबुतराने लगेच झाडाचं पान टाकून तिला वाचवलं. मुंगीला या गोष्टीची जाणीव होती की कबुतरामुळेच आपले प्राण वाचले, नाहीतर आपण बुडून मरून गेलो असतो. मग एके दिवशी त्याच जंगलात एक शिकारी आला. शिकाऱ्याने इकडं तिकडं पाहिलं, त्याला एका झाडावर कबूतर दिसले. त्याच्या मनात कबुतराची शिकार करावी असे आले आणि शिकाऱ्याने लगेचच नेम धरला आणि बंदुकीने गोळी कबुतराला मारणार इतक्यात मुंगीचं लक्ष शिकाऱ्याकडे गेलं. पण बघा इथं बंदूक दिलेलं आहे, पण आपल्याला चित्रामध्ये काय दिलेलं आहे, त्याच्या हातामध्ये बाण आहे, त्या बाणाने नेम धरला है ना. मुंगीला काय करावे सुचेना. अखेरीस मुंगीने शिकाऱ्याच्या पायाचा कडकडून चावा घेतला आणि त्याचा नेम चुकला आणि अशा तऱ्हेने कबुतराचे प्राण वाचले. प्राण म्हणजेच है ना कबुतराचा जीव वाचला. कबूतर व मुंगी आता खूपच चांगले मित्र झाले. अशा प्रकारे तुम्ही आणखीन वाक्यरचना आपापल्या पद्धतीने बदल करून त्या ठिकाणी ही कथा लिहू शकता. तर या कथेमधून तात्पर्य काय भेटतंय आपल्याला, है ना, मोरल ऑफ the story म्हणजे तात्पर्य. तर आपल्यावर उपकार करणाऱ्याला कधीही विसरू नये. म्हणजे जो आपल्याला मदत करतो त्याला आपण कधीही विसरता कामा नये, हे एक तात्पर्य झालं. आणि दुसरं तात्पर्य म्हणजे खरे मित्र संकट काळात एकमेकांची मदत करत असतात, है ना. म्हणजे खरा मित्र तोच जो मित्राला त्याच्या कठीण काळात म्हणजे संकट काळात मदत करतो. अशा प्रकारे या कथेच्या माध्यमातून आपल्याला तात्पर्य पण लक्षात आलं आणि कथेचं जे शीर्षक आहे, टायटल है ना, खरे मित्र, मग तुम्ही या ठिकाणी आहे ना तुमच्या विचाराने अनेक कथेला अनुसरून दुसरे काही शीर्षक तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता किंवा खरी मित्रता किंवा दुसरं आणखीन एखादं टायटल म्हणजे मुंगी आणि कबूतर, अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी त्याला शीर्षक देऊ शकता. आता प्रस्तुत पाठाचा परिचय थोडक्यात तर काय आहे, प्रस्तुत पाठात चित्ररूपाने आलेल्या कथेत हत्तीने दाखवलेल्या समयसूचकतेचे व चातुर्याचे वर्णन केलेले आहे.
खाली मित्रांनो, या पाठामध्ये जे शब्द आलेले आहेत त्या शब्दांचे अर्थ म्हणजे शब्दार्थ. हत्ती, त्याला मराठीत दुसरा शब्द आहे गज, है ना. त्याचा इंग्लिशमध्ये पण या ठिकाणी शब्द दिलेला आहे ॲन एलिफंट. अशाच प्रकारे हे खाली शब्द दिलेले आहेत. हे शब्द है ना, व्हिडिओ पॉज करून तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकताय. तर अशा प्रकारे व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करून कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, तुमच्या अभ्यासातील मदतीसाठी चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. धन्यवाद.